अजय बारसकर यांच्यानंतर आता अंतरवाली सराटीतील बाबाराव वाळेकर यांनी मनोज जरांगे पाटलांवर गंभीर आरोप केले. जरांगे पाटलांनी आमची फसवणूक केली असल्याचा आरोप वाळेकरांनी यावेळी केला. जरांगे पाटलांनी मागे राजेश टोपे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा हात असल्याचा गंभीर आरोप वाळेकरांनी केला. वाळेकरांच्या या आरोपावर आता जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. काय म्हणाले ते बघूया सविस्तर.
राष्ट्रवादीचा नाही ना, हे काय केलंय तुम्ही, कशासाठी बसलेले? 2019चा पाठिंबा राष्ट्रवादीला भैयासाहेब आणि मनोज जरांगे पाटील हे 2019ला पाठिंबा दिला, तेव्हापासून हे राष्ट्रवादीचंच काम करतात आणि त्याच्या अगोदरही राष्ट्रवादीचंच काम करीत होते, कारण आम्ही त्या माणसाबरोबर राहिलेलो आहेत. आणि ह्या 2000 इलेक्शनला मी स्वतः गाडी चालवत होतो, ड्रायव्हर माणूस आहे मी. पुण्याला गाडीवर चालवत असताना मला सांगितलं की आपल्याला राष्ट्रवादीचं काम करायचंय. जरांगे पाटलांनी उत्तर द्यावं, आंतरवालीमध्ये ज्या दिवशी हल्ला झालता त्या दिवशी राजेश टोपे साहेब 2 वेळेस तिथं आलते का? आल्याच्या नंतर त्यांचे कार्यकर्ता आहे, स्वतः समर्थ कारखान्याचा डायरेक्टर आहे, त्यांच्या घरामध्ये मीटिंग काय घेतली होती तुम्ही? तुम्ही म्हणजे त्याच्यात जरांगे पाटील नव्हते, पण टोपे साहेब आणि त्यांच्या सहकार्यांनी मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये काय झालं, तिथून बाहेर निघाल्याच्या नंतर भाषण केलं. भाषण केल्याच्या नंतरच 5 ते 6, 5-6 मिनिटात किंवा अर्ध्या 5-6 मिनिटामध्ये दंगल झाली. दंगलीमध्ये दंगल व्हायच्या अगोदर त्यांचे कार्यकर्त्यांनी स्वतः मला येऊन सांगितलं की जरांगे पाटलांनी असा मेसेज दिलाय, तिथं डिपार्टमेंट आलेले, डिपार्टमेंट आले आणि इथं जर काही समजा घटना घडण्याचा अंदाज दिसला तर तुम्ही सरळ सरळ दगडफेक करू शकतात.
त्यांच्यावर काय बोलायची गरज नाही. आता माणसं काय असतं, ट्रॅपमध्ये गेल्यावर माणूस काय करतो? अरे ते ज्याचा ज्याचा संविधानिक अधिकार आहे, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, काँग्रेस हे असले कुठं चाळे काढीत असतात का समाजाच्या मध्ये फूट पाडायला, समाजात मिळायला लागलं तर विष घालायला, आणि ते बी मराठ्यांच्याच पोरांना. जाऊ द्या, मला काय बोलायचं नाही त्यांच्यावरती, त्यांचं चालू द्या, त्यांचं चालू द्या. आमचं फक्त यांना सांगणं आहे, तुम्ही हे डावं बंद करा, हे पोरं जमा करणं, यांना बोलायला लावणं. फडणवीस साहेब आणखीन तरी थांबवा, हो तुम्ही आणखीन तरी शाने व्हा, थांबवा हे सगळं. तुम्ही एक एक माणूस जो धरून नेताय आणि त्याच्याकडून मीडियाच्या माध्यमातून बोलून घेताय, एवढं व्यासपीठ उभं व्हायला आम्हाला 19-19 वर्ष गेले. एका मिनिटात यांना एवढ्याले उपलब्ध करून द्यायला लागलात तुम्ही चॅनलचे व्यासपीठ, सोपी गोष्ट नाही. तुम्ही आणखीन तरी शाने व्हा, आणखीन बी वेळ गेलेली नाही. जरी पोलिसाच्या हाताने थांबवलं असलं तरी तुमच्या डोक्यातला गैरसमज तुम्ही काढा. तुम्ही आणखीन तरी या लोकांचा वापर करू नका. याला धरून आण, त्याला मीडियात घ्यायला लावा, त्याला धरून.